नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 27 मेच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 95,750, 22 कॅरेट दर आहे 88,090, तर चांदीचा दर आहे 97,500 रुपये. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, चंदगड बेळगाव रस्त्यावर पुन्हा खड्ड्यांचं साम्राज्य. मान्सूनपूर्व अवकाळी पावसात खड्डे म्हणतात मी पुन्हा येईन. रुंदीकरणाची मागणी कायम, पण खड्डे हटवण्याची ही गरज तातडीची. आजरा महाविद्यालयातील रसायनशास्त्राचे प्राध्यापक डॉक्टर शिवानंद प्रकाश गजरे यांचं अभिनंदनीय यश. प्राध्यापक गजरे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह मिळवले भारत सरकारचे पेटंट. पाण्यामधील जीवनसत्व B2 चे सेंद्रिय संयुग वापरून शोध घेणं झालं सोपं. सेवाव्रती सुधा डांगे यांचा सन्मान सोहळा उत्साहात. सामाजिक कार्यात झोकून देणाऱ्या अंगणवाडी सेविकेचा गौरव. दारूबंदी, महिला सबलीकरण, कोरोना काळातील सेवा याची दखल. चंदगडमध्ये पेन्शन थांबल्यानं दिव्यांग, विधवा, निराधारांची उपासमार. 4-5 महिन्यांपासून पेन्शन न मिळाल्यानं तगमग. आम्ही जगायचं कसं, लाभार्थ्यांचा शासनाला सवाल. आजऱ्यातील मुख्य बाजारपेठ झालीय कोंडाळा. कुणीही या, कुठेही थांबा, चारचाकी दुचाकी थांबवाचं सूत्र कायम. सर्वसामान्यांची गैरसोय आणि कोंडी थांबवणार कोण, हा मुद्दा ऐरणीवर. अवकाळी पावसानं धूळ वाफेच्या पेरण्या ठप्प. ऐन रोहिणीतील संतप्त पावसानं शेतकरी नाखुश. उन्हाळी भुईमुगालाही आले कोंब. आजरा तालुक्यातील स्थिती. आणि किटवाड इथं श्री लक्ष्मी मंदिराचं कळसारोहण आणि मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा. ग्रामस्थांच्या देणगीतून मंदिराचा भव्य जीर्णोद्धार. 4 दिवस धार्मिक वातावरणात पार पडले विधी.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.